सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त dakhani_swarajya.
विहामांडवा येथे जलजीवन पाणीपुरवठा पाईपलाईनचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे. विहामांडवा येथे हर घर नल जलजीवन पाणीपुरवठा योजनेअंतर्गत इंदेगाव ते विहामांडवा पाईपलाईन टाकण्याचे काम चालू आहे, परंतु सदरचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे व इस्टिमेटनुसार होत नसल्याचे गावकऱ्यांची तक्रार आहे. याबाबत विहामांडवा येथील नागरिक ज्ञानेश्वर गाभूड यांनी चालू असलेल्या जलजीवन पाणीपुरवठा योजनेचे काम इस्टिमेटनुसार करण्यात यावे व झालेल्या निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी करावी याबाबत जिल्हाधिकारी यांना लेखी निवेदनाद्वारे तक्रार केली आहे. सदरील कामात शासनाकडून करोडो रुपयाचा निधी आला असून पाईपलाईनचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे समोर येत आहे. या कामाबाबत अत्यंत धोकादायक बाब म्हणजे पशुवैद्यकीय दवाखान्याजवळील गटार नालीमधून पाईपलाईन टाकण्यात आली आहे. त्यामुळे भविष्यात पाईपलाईन लिकेज झाल्यास गटारीचे पाणी पाईपलाईनमध्ये उतरण्याची शक्यता आहे. यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न उपस्थित होत आहे. याबाबत प्रशासनाने विशेष लक्ष देऊन झालेल्या कामाची चौकशी करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. dakhani_swarajya news चॅनलसाठी शब्बीर शेख, विहामांडवा.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त dakhani_swarajya.